नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय सैलानी बाबाचा. तर सैलानी बाबा भारतभर असे प्रसिद्ध आहे. तुम्हाला शिर्डीचे साईबाबा माहीत असतील, शेगावचे गजानन महाराज, तसेच हे सैलानीचे सैलानी बाबा. पण या सैलानी वगळता शिर्डीमध्ये व शेगावमध्ये भाविक भक्तांसाठी विविध प्रकारची सेवा व विविध प्रकारची सुविधा तिथं उपलब्ध आहे. ह्याला अपवाद सैलानी येथे कोणत्याही प्रकारची सुविधा भाविक भक्तांसाठी नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची तिथं म्हणजे कसल्याच प्रकारची सुविधा तिथं अजूनपर्यंत तरी संस्थांच्या माध्यमातून उपलब्ध नाही आहे. तर भाविक भक्तांची व पंचक्रोशीतील नागरिकांची अशी एक इच्छा आहे की तिथं विविध प्रकारच्या सेवा सुविधा झाल्या पाहिजेत. मोठाले सैलानी बाबाच्या नावाने मोठाले मिनार तिथं उभे राहिले पाहिजेत. तिथं एखादा मोठासा असा गार्डन तयार झाला पाहिजेत, जेणेकरून पर्यटन मंडळी तिथं येतील. दुसरं, तिथं सैलानी बाबाच्या नावाने मोठा हॉस्पिटल उघडला गेला पाहिजेत. तिथं सैलानी बाबाच्या नावाने इंजिनियर कॉलेज, शाळा अशा विविध प्रकारच्या योजना तिथं राबवण्यात आल्या पाहिजेत, अशा पंचक्रोशीतील लोकांच्या मनातील भावना आहे. पण या सर्व निष्फळ आहे, व्यर्थ आहे, कारण अशा कोणत्याही प्रकारची सुविधा तिथं अजूनपर्यंत तर नाही आणि असं वाटतही नाही की भविष्यात होईल. असो, या सर्व पंचक्रोशीतील लोकांच्या मनातील भावना आहेत. तर आपल्या हातीमध्ये एक बातमी लागली आहे आणि ती बातमी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये म्हणजे सैलानी बाबाचा जो दर्गा आहे त्याची म्हणजे दुर्दशा झालेली आहे. दुर्दशा अशी आहे की <clears throat> सैलानी बाबा इथं येणारी देणगी ही लाखो नाही तर कोटीच्या घरामध्ये आहे आणि या सर्व निधीची जबाबदारी एका अस्थायी समितीकडे आहे आणि ह्या सर्व समितीचं 1995 वर्षी उत्तरीकरण या उद्देशाने तिची स्थापना झाली होती. परंतु सदर शासनाने बोर्डाच्या शासनाने उद्देशाला सरळ हात फासण्याचे काम केले आहे. बोर्डाच्या नियमाने अवलोकन केले असताना त्यांना अमाप स्वतंत्र हक्क देण्यात आले आहे. याचा गैरफायदा बोर्डाकडून घेतला जात आहे. वक्फ बोर्डाच्या गोंधळ कारभाराने ज्वलंत उदाहरण सैलानी बाबा दर्गा. महिन्याची कालमर्यादा असलेली स्थायी समिती 38 वर्षापासून, जवळपास 38 वर्षापासून हे कार्य सांभाळत आहे. दर्ग्याची नियमित लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सैलानी बाबाच्या दर्ग्याची कोट्यवधी देणगी प्राप्त होते. सदर दानपेट्या मात्र बुलढाण्यात विविध ठिकाणी गोपनीयरित्या उघडण्यात येतात. कोट्यवधीशी उत्पन्न व उलाढाल असताना अस्थायी समितीद्वारे मात्र हिशोब काही लाखांचाच दाखवण्यात येतो. सध्या दर्ग्याचे पत्रे गंजलेले आहेत, काही काचा फुटल्या आहेत, दर्ग्याचे छप्पर कोसळण्याच्या स्थितीत आहे. 2021च्या ऑडिटच्या रिपोर्टनुसार दर्ग्याची देखभाल खर्च महिन्याला 30 लाख 33 30 लाख 3,335 रुपये असून वार्षिक खर्च 2021च्या ऑडिट रिपोर्टनुसार दर्ग्याचा देखभालीचा खर्च महिन्याला 30,365 रुपये असून वार्षिक खर्च 8 लाख रुपये 19,550 रुपये एवढा दाखवला आहे. दर्ग्याची मात्र दुरवस्था झाली असून एवढा पैसा नक्की जातो कुठे, हा सवाल ही चौकशी होणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारचे काही फोटोसुद्धा तुम्ही पाहिले असतील या सर्व गोष्टीमध्ये. तर ही एक बातमी आपल्या हाती लागली आहे आणि आपल्याला पण असं कुठंतरी वाटतं की या संस्थानाची प्रगती व्हावी, या पंचक्रोशीतील जे तरुण युवक युवती आहे त्यांना तिथं रोजगार उपलब्ध होईल. कोणी नवीन जोडप्याला जर कुठं जायची इच्छा झाली तर त्यांनी सरळ त्याच्या डोक्यात पहिली कल्पना आली पाहिजे, चला आपण सैलानीला जाऊ. म्हणजे अशा काहीतरी विविध अशा कल्पना, विविध अशा इथं गार्डन पाहिजेत, वॉटरफॉल पाहिजेत, म्हणजे भरपूर अशा सुविधा इथं भाविक भक्तांसाठी व येणाऱ्या पर्यटन क्षेत्राला पर्यटन क्षेत्र कसं वाढेल या सर्व गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे. चला तर मंडळी, ही एक छोटीशी बातमी आपल्या हाती आली होती. आपण यामध्ये खरं काय खोटं काय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. पण या एक गोष्ट मात्र खरी आहे की तिथं सुविधाचा खूप अभाव आहे आणि तिथं नक्कीच भविष्यात तरी नक्कीच सुविधा होतील अशी एक अपेक्षा बाळगू आणि हा व्हिडिओ इथं संपवू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.